श्री स्वामी समर्थ. तर जेव्हा आपण ऐरोलीकडून उल्हासनगर किंवा उल्हासनगरकडून ऐरोलीकडे येतो तर मध्ये आपल्याला शिळफाटा म्हणून एक भाग लागतो. तर शिळफाटा म्हणजे नक्की हा एक डोंगराळ भाग आहे. तर माझे मिस्टर असे सांगतात की चाळीस वर्षांपूर्वी तिथे जर एकटा दुकटा माणूस दिसला तर त्याचा मर्डर, त्याची लूटमार किंवा हातापाई करण्यात यायची आणि त्याचं शरीर हे जंगलांमधल्या तिथे फेकून दिलं जायचं, कारण की लोकं यायची जायची नाही रात्री जेव्हा सूर्यास्त झाला त्यानंतर. पण आता परिस्थिती तशी राहिली नाही. आता बऱ्याच गाड्या तुम्हाला रात्रीच्या वेळेससुद्धा तिथे येता जाताना दिसतात. तर असं झालं की आम्ही रात्रीच्या साडेदहा वाजता जेव्हा माझ्या नंदेच्या घरातून आम्ही ऐरोलीकरता निघालो, परतीचा प्रवास करायला लागलो, तेव्हा आमचा प्रवास तसा चांगला चालला होता. काही तिथे शहरी भाग होता, गाड्या होत्या. पण जसेच आम्ही शिळफाटा भागाच्या डोंगराळ रस्त्यामध्ये, म्हणजे एक पाईपलाईन म्हणून एक रस्ता आहे, तिथे पोचलो तर तिथे एक भला मोठा स्पीड ब्रेकर होता.